भारतीय प्रजासत्ताक ७६वा दिन विविध कार्यक्रमाने साजरा. आज रविवार, २६ जानेवारी २०२५ रोजी मौजे खड़का ग्रामपंचायत व प्राथमिक मराठी मुलांची शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने मुलांचे विविध कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष गावचे विद्यमान सरपंच श्री संदीप सोनकांबळे हे होते. या कार्यक्रमात इयत्ता पहिली ते सातवीच्या मुला-मुलींनी भाग घेतला होता. यात मराठी, हिंदी, इंग्रजी या तीन भाषेत दर्जेदार भाषणे झाली. इयत्ता पहिलीच्या शिक्षकांनी मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषेचे ज्ञान विद्यार्थ्यांना देण्याचा उत्तम प्रयत्न केला. या सर्व शिक्षकांनी सातवीपर्यंत मुला-मुलींची छानशी प्रगती करून घेतलेली दिसली. त्यांच्या भाषणात भारतीय संविधान निर्मात्याला गौरविण्यात आले. त्याचप्रमाणे या सर्व विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात हिरारीने भाग घेतलेला दिसला. या सर्व कार्यक्रमातून विविधतेत एकता दिसून आली, जो भारतीय संविधानाला अपेक्षित आहे. तो घटनेचा उद्देश या ठिकाणी पाहण्यास मिळाला. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट असे सूत्रसंचालन शिक्षिका श्रीमती कांबळे यांनी केले. तर या शाळेचे पदवीधर शिक्षक श्री बाबासाहेब गायकवाड यांनी प्रास्ताविक शालेय विकासात्मक कामावर मांडले. कार्यक्रमाची शोभा वाढविण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री जराड, शिक्षक श्री भालेराव, श्री गुंजाळ, श्री गायकवाड आणि शिक्षिका Kamble madam, Damale madam, Kakade madam, Gaikwad madam यांनी विशेष प्रयत्न केले. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. संविधान बचाव संघर्ष समिती अध्यक्ष गणपतराव मोरे, ग्रामसेविका श्रीमती सानप, सतीश भांगे अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती खडका, विलास पवार माननीय चेअरमन, विकास सहकारी सोसायटी खडका, निवृत्ती पाटील थोपटे सदस्य, मार्केट कमिटी नेवासा तालुका, बबनराव भांगे पाटील, सीताराम भांगे पाटील, चंदुनाना भांगे, काकासाहेब केतकर, धनंजय सावंत, सांडूभाई देशमुख, माजी सरपंच विष्णू माळी, दत्तू कोतकर, रामदास मोरे, शिवाजी भांगे, सचिन मुटकुळे, अमीन शेख, दादासाहेब माळी, शहाजी पवार, प्रमोद खरात, नवनाथ आवारे, गणेश पवार, किरण भालेराव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सादर केलेला नृत्यप्रकार खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. त्यांच्या नृत्यातील ताल, रचना आणि ऊर्जा प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारी आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने दाखवलेली सर्जनशीलता आणि आत्मविश्वास त्यांच्या कलेची गुणवत्ता दाखवते. त्यांचा परिश्रम आणि समर्पण स्पष्टपणे दिसून येतो. अशा या ऊर्जावान आणि प्रतिभावंत विद्यार्थ्यांना Dainik Aashaकडून मनःपूर्वक शुभेच्छा आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ऑल the best.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडका या ठिकाणी ७६वा प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटामाटामध्ये साजरा करण्यात आला. या प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले होते. त्यामध्ये विद्यार्थ्यांची उत्कृष्ट अशी भाषणं झाली आणि त्यानंतर विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम अतिशय दर्जेदारपणे साजरे करण्यात आलेले आहेत. सर्व शिक्षक आणि ग्रामस्थांचे त्यासाठी सहकार्य लाभलेले आहे. धन्यवाद.
सर्व महापुरुष आणि सर्व संत, सर्व रागिणी यांना देशाच्या भारतामध्ये काम केलेल्या सर्व महापुरुषांना मी कोटी कोटी प्रणाम करतो. आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने खडके ग्रामपंचायतच्या वतीने, ग्रामस्थाच्या वतीने आणि शिक्षकाच्या वतीने या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाचा 76वा दिन हा उत्साहात साजरा केला आणि या दिनाचं महत्त्व आमच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या मार्फत आम्हाला सर्व गावकऱ्यांना दिलं. या ठिकाणी ग्रामस्थांच्या भाषणाच्या ऐवजी विद्यार्थ्यांची भाषणं या ठिकाणी प्रभावी झालीत आणि विद्यार्थ्यांनी सर्व भाषेतून, म्हणजेच ज्या भारतामध्ये आपल्याला सर्व भाषेला महत्त्व दिलेलं आहे, सर्व भाषेवर आपण प्रेम करतो आणि तेच प्रेम या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून शिक्षकांनी जे काही आम्हाला ऐकवलेलं आहे ते खरोखरच या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाचा महत्त्व या ठिकाणी आम्हा नागरिकांना या ठिकाणी या शिक्षकांनी आम्हाला दाखवले आहे. कारण प्रजासत्ताक दिन हा भारताचा सर्वात मोठा सण आहे. या ठिकाणी विविधतेतून एकता या ठिकाणी दाखवलेली आहे. या ग्रामस्थामध्ये देखील या ठिकाणी उत्साह पाहायला भेटलेला आहे. शिक्षकांनी विविधतेतून एकता कशी असते, सर्व भाषांना कसं महत्त्व दिलं गेलं पाहिजे, सर्व धर्मांना कसं महत्त्व दिलं गेलं पाहिजे, सर्व वेश, सर्व प्रांत या ठिकाणी आम्हाला पाहायला भेटलं. आणि खरोखर प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आम्हाला या ठिकाणी भारतामध्ये राज्यघटनेचं महत्त्व या ठिकाणी शिक्षकांच्या माध्यमातून आम्हाला नागरिकांना या ठिकाणी ऐकवायला मिळालं आणि खरोखर यातून आम्हाला बोध घ्यावा असं निश्चित सूचना या ठिकाणी आम्हाला मिळाली. आणि असाच कार्यक्रम देशभर घडो आणि भारतामध्ये राज्यघटनेचं महत्त्व हे लोकांपर्यंत पोचावं हेच या ठिकाणचा संदेश दिला गेला आणि असा संदेश भारतभर मिळावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी या आमच्या खडका जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणची शाळा आमच्या इकडे सातवीपर्यंतची शाळा आहे आणि या सातवीपर्यंतच्या शाळेचं शिक्षकांनी जेवढे शिक्षक आमच्याकडं शिक्षक वृंद आहे तेवढे शिक्षक हे जी खरोखर कारण यांनी जे विद्यार्थी घडवले प्रत्येकाचा विद्यार्थी या ठिकाणी स्टेजवर भाषण केलेलं आहे आणि खरोखर सर्वांचं योगदान सारखं आहे. या ठिकाणी कोणी कमी कोणी जास्त असं नाही आहे. सर्व शिक्षक आमचे सर्व या ठिकाणी उत्कृष्ट शिक्षक आम्हाला लाभलेत आणि खरोखर या ठिकाणची शाळा ही तालुका लेवललाच नव्हे तर जिल्हा लेवलला एक नंबरची शाळा यावी या दृष्टीने त्यांनी काम केलं आणि असेच त्यांचे या ठिकाणी असेच त्यांचं कार्याची भरभराटी वाढो अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.